सो हे काय, स्वागत आहे तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये. माझं नाव विनायक. आज आहे माझी गावची यात्रा. तर माझी फॅमिलीसुद्धा आली आहे, माझे भाऊसुद्धा आले. तर आता मी जाणार आहे यात्रेला. तर मी तुम्हाला माझ्या गावची पूर्ण यात्रा दाखवणार आहे आणि थोडी मस्ती मजा पण करणार आहे. तर ती तुम्ही बघा आणि तुम्हाला आवडली तर लाईक करा. चला.
ते वाजवलं मग थोडा आवाज आला.
ते म्हणजे तुला ब्राह्मणगिरी येणार नाही.
काय येणार नाही? काय येणार नाही असं गोष्ट आहे.
तुला काय करतो?
शिकल्यावर काय?
करून घेतली पाहिजे ती माझी चालेल.
हे तो एकच घेऊया का? आज ठेवून एकच ठेवू. त्याला मोठी वाट घाला.
प्राणायाम. ओम भूर्भुवः स्वाहा, ओम भूर्भुवः स्वाहा, ओम जलम, ओम तपम, ओम सत्यम, ओम भूर्भुवः स्वाहा, ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आपो ज्योतिरसामृतो ओम भूर्भुवः मत थोडीशी. स्नानार्थ जलमणि शीतमोल सुगंधी सर्वदी तीर्थ धारण प्रतिष्ठा श्री ग्रामदेवताय भ्यो नमः. ओम श्री ग्रामदेवताय भ्यो नमः. थोडं होता हा. त्याच्यानंतर गुळ नाहीतर साखर घ्या. कामधेनो समशु पयो ददामि. कालदेवताय नमः. ओम ग्रामदेवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गजकर्णं लंबोदरं च विष्णु विघ्नास्ति गणदीप धूम्रे भालचंद्राचरण द्वादशमणिरंबे संकटे शशिवर्णं चतुर्भुज प्रसन्नो ध्यायते सीताय ओम श्री गणाधिपते नमः. ओम श्री गणाधिपते नमः. ओम अक्षराय नमः. ओम योगाय नमः. ओम श्री योगबिंदनेत्रेण ओम प्रधान पुरुषोत्तमाय नमः. ओम नारसिंहेण ओम श्रीमतेण ओम केशवाय नमः. ओम पुरुषोत्तमाय नमः. ओम सर्वेण ओम शर्वाय नमः. ओम शिवाय नमः. ओम स्थानदेण ओम भूतदेण ओम निद्राव्याय नमः. ओम संभवाय नमः. ओम भावाय नमः. ओम भद्रेण ओम प्रभवाय नमः. ओम प्रभवेण ओम ईश्वराय नमः. ओम स्वयंभेण ओम शंभवेण ओम आदित्याय नमः. ओम पुष्कराक्षाय नमः. ओम सनातनाथाय नमः. ओम अनादिनाथाय नमः. ओम दात्रे नमः. ओम विधात्रे नमः. ओम धातु पुरुषोत्तमाय नमः. ओम
जाऊ दे मागू द्या आता, ती मागणार.
पुढे पुढे जाऊ दे. इकडे वरतून घ्या, उचलून घ्या वरती असं. नाही नाही, हे असं राहून दे. खाली घे.
खाली या खाली.
पूर्ण जात नका.
आणि मी म्हणतच होते.
नाही, बस बस, तिकडे बस, बस.
येऊ द्या असा पदर येऊ द्या. पदर येऊ द्या.
असं इकडनं घ्या साईड.
येऊ द्या.
बरं आहे ना?
येऊ द्या पदर.
हा, म्हणजे
पदर यायला पाहिजे.
अजून येऊ दे, अजून येऊ दे.
सर्वदेवताभ्यो नमः. अभिषेक स्नान समर्पयामि. अनंतरं शुद्धोदक स्नान समर्पयामि. सकल पूजा अक्षता समर्पयामि. पृथ्वीचं खाली पूजन करा. फुलानं पाणी शिंपा, गंध हळदी कुंकू अक्षत. भूरसी पुरुषी द्वितीयशी स्वधाय विश्वस्वे भुवनस्वे सत्यमं पृथ्वी. ओम सत्यमं पृथ्वी.
मस्तक पडलेलं राहू दे अशी आम्ही सर्व मिळून विनंती करतो.
आम्ही सर्व मिळून विनंती करत आहोत. हो, ते वाजवणारे आलेत काय?
गाडी कुठे आली?
आले तिथे.
अशाच प्रकारे आमच्या गावातून ढोल, ताशे आणि लेझिम यांनी आमच्या गावातून देवाची मिरवणूक निघते.
ही आहे आमच्या वारकरी संप्रदायाची संस्कृती.
रात्री कधी घरी आला?
मी थांबलोच नाही, 2 वाजता त्यानंतर निघालो. त्याला लोफर पाव होते.
यांच्या
हा आमच्या गादेकर बंधूंचा रील स्टार. हा हा. आमदार.
फक्त आपल्यालाच द्या.
वोट वोट तुम्हाला देणार आम्ही.
आमच्या गावची यात्रा.
आमची गावची यात्रा बघा. युट्यूबर.
Vinayak titkare.
नायपटचे भावी सरपंच आहे वा करोडपती. ए कुठला हा? आंबेगाव ना?
आंबेटांचे.
आंबेटान क्रिकेट पट्टू या एक नंबर. परंपरेनुसार
तुम्हाला नाही आला.
चंदन घ्या अंगाशी लावायला.
हा.
सुवास कुठं वगैरे लावून आंघोळ करा.
करू करू करू.
तुमच्या आवडीचे साबण.
अरे, तुला कसा आवडतो? लाय बाय. अरे, त्याला लाई बॉय म्हणतात का लाई बाय?
तुमच्या आवडीच्या.
आम्हाला कंचा चालेल, लाल बॉल असला तरी चालेल, पण आंघोळ पाहिजे बुवा. 4 दिवस झाले आंघोळच नाही.
खरंय.
तुमच्या आवडीचा साबण.
मला बाहेर भांड्याचा असला तरी चालेल.
भाजी घासायचा कावा.
तो होते, जाऊ दे मला.
अरे तू वर कर का.
अरे, लय बेकार दिसेल का रे?
बसा. ए बापरे, ए कृष्णा, बस. बस ए, बस.
हॅलो.
अगं पाहुणे आले, आंघोळीला पाणी दे. अहो, ठेवते ठेवते.
ए, बावळटा.
यांनी मला आमची टिंगल चालवली. हा आपला स्वतः बोलत हा?
अरे जोडीदार, अरे मग लग्नच कुठं झाले अजून?
बारा आमची उठा ठेवतो. काय तो काय नाही का जेवण आणलं होतं का आम्हाला?
आता मला बस सामान घ्यायची होती, पण घरच्यांना सांगितलं पोर वयात नाही, लग्न करू नका.
हा. हा, नाही ना वयात. घरच्यांनी सांगितलं नवरदेव अजून वयात नाही.
हा.
मग हा वयात येईल तेव्हा सरपणाला बाजार कमी झाला का हा वयात आला, सरपण पुढं मागून हा.
कवा? जाऊ दे, टिंगल केल्याशिवाय माणसाला कोणी शिंगल पाहिजेत नाही.
बरोबर आहे.
तुम्ही तिघं जण जमलाय, काय करणार तो?
अरे बाबा, आपली गावची यात्रा जवळ आणली. यात्रेसाठी करमणुकीचा कार्यक्रम आपल्याला ठेवायचा आहे.
हा.
कार्यक्रम आपल्याला ऑर्केस्ट्रा ठेवायचा, तमाशा ठेवायचा.
नाही. नाही.
काय करतात पोरं इथं भांडणं करतात. आता गेल्या वर्षी तुला माहिती आहे, याच्या म्हाताऱ्याने किती हाजा केला.
हा ना. अहो हाज्या केला बाई, तेच पुढे येतं म्हातारं दारू पिऊन मुतलं.
असू दे, म्हातारा माणूस आहे, त्याला काय होते?
पोरांना मातीने दारू केलेला पाच होते म्हातारा माणूस.
परत चांगला कार्यक्रम तुमचा.
म्हणून आपल्याला यावेळेला भारुडाचा कार्यक्रम ठेवायचा आहे.
हा बा.
हा, माऊली कृपा नाट्यकला मंडळ बहुजन भागून, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. उत्कृष्ट कार्यक्रम, आता हाजरीचा कार्यक्रम नाही पुढे या ठिकाणी चालू आहे.
पण कार्यक्रम चांगला आहे.
अहो, आम्हाला खात्री आहे ना.
नाही बा, चांगला असेल ना तर कार्यक्रम नक्की ठेवा.
नाही ना, पैसे किती जाऊ द्या काय
चार पैसे गेले तरी काय हरकत नाही.
मग आपण जायचं, हाजरीचा कार्यक्रम पाहायला जायचं.
मग यायचे का त्यांच्याकडं? हा
कार्यक्रम आपल्याला पटला तर ठीक, कार्यक्रम ठेवायचा.
हा हा.
नाही पटला तर लावले, काय फरक पडतोय?
नाही तर आपला पान सुपारी खायची आणि तिचा खिशात घालायचा.
हा, आणि रट्टे खाऊन घरी यायचं.
चलो.
इथं आणखी चोरीत राहायचं का? चला.
Hello hello hello. धन्यवाद मंडळी. यानंतर आम्ही आपल्यासमोर सादर करत आहोत रंगबाजी आणि रंगबाजी.
घेऊन येत आहे महाराष्ट्राची शान म्हणजे ठसकेबाज मराठमोळी लावणी. या लावणीला घेऊन येत आहे आमच्या पार्टीचे ढोलकी सम्राट, ज्यांना 2023चा ढोलकी सम्राट पुरस्कार मिळाला, असे ढोलकी सम्राट अक्षुजी उमा शिरूरकर. त्यांना साथीदार पॅड मास्तर संतोष पाटील जांभोरीकर आणि ऑर्गन मास्तर संतोष भालेराव चोंभुरकर. आणि सुंदर लावणीला घेऊन येत आहेत आमच्या पार्टीचे नृत्यांगना चैतन्य पुणेकर आणि साथ देत आहेत पार्श्वगायक नरेश मंत्रा स्वामी धामणेकर, विशाल गायकवाड चिखलगावकर आणि मी स्वतः सोमनाथ चव्हाण जांभूतकर. ऐका, तर एक मराठमोळी ठसकेबाज, दणदणीत आणि खणखणीत मराठमोळी. वा ढोलकीवाले शाबास! हा सुंदर असा आवाज. माऊली साऊंड सर्व्हिस काटापूर खुर्द, अक्षय शेठ आवटी, शुभम गावडे आणि करण सोनवणे पिंपळ थरकर. सादर होणारा कार्यक्रम अखंड महाराष्ट्रात चालत असलेली तुफानी अग्रगण्य लोककला श्री माऊली कृपाकला नाट्य मंडळ केंद्र जांबूत, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांचा दणदणीत आणि खणखणीत सदाबहार कार्यक्रम. कारभारी दमारे कारभारी कमान कारभारी कमान
हॅलो गाईस, आता आम्ही आलो खायला वडापाव. तिकडे आमची जत्रा चालली तरी आम्ही इथे खायला आलेलो आहे. आता खाऊ आणि मग यात्रेला जाऊ.
परत जत्रेला जाऊ.
चला चला. मिसळ आलेली आहे, आता मिसळ खाऊ आणि मग जाऊ. चला. भावी सरपंच.
ब्लॉग मध्ये आलो पाहिजे आपण.
हा भाई, आलाच पाहिजे. हा. सांगतो. आईस्क्रीम, आईस्क्रीम. तू आहे का? हा आलाय, तू पण आलाय. ये आईस्क्रीम कुठे आहे का? सांग्या. सर, सर, हो सर, आम्हाला पण, सर आम्हाला पण. पैसे संपले. आओ ओ ओ मॅम, ओ मॅम, आम्हाला गोळा, आम्हाला, ओ आम्हाला गोळा, आम्हाला गोळा, आम्हाला नाही का? काय रे आईला बाय, जेसीबी बीसीबी घेतलं ना बाय. आम्हाला काय गोळा घेऊन देत नाही माणूस. मला गाडी घेऊन दे नाही.
100च्या आत पण हा. आणि कोणती?
आणि ट्रक घ्यायचा. पप्पा कले पैसे तुझ्या ग. प्रकारे आमची यात्रा संपली आणि आम्ही खूप मजा केली. Bye bye bye.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिला हूं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।